रोल काल ठाकरे गटाकडून का आंदोलन करण्यात आलं आहे कशा पद्धतीचे गुन्हे दाखल झालेले आहेत श्री शरद कोळी आणि त्यांचे कार्यकर्ते या सर्वांच्या विरुद्ध <coughs> खासदार प्रणिती शिंदे मॅडम यांच्या विरुद्ध केलेल्या आंदोलनाबद्दल कलम दोनशे तेवीस भारतीय न्यायसंहिता आणि कलम एकशे पस्तीस महाराष्ट्र पोलीस कायदा अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्याबद्दल माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग दोन सो सर माननीय डी सी पी कबाडे सर आणि माननीय पोलीस आयुक्त राजकुमार सर यांच्या आदेशावरून तत्काळ त्यांना ताब्यात घेऊन प्रतिबंधात्मक कारवाई करण्याचे कठोर कारवाईचे आदेश वरिष्ठांनी दिलेले आहेत काँग्रेस ही आक्रमक झाली आहे त्यांच्याविरोधात आंदोलन करण्याच्या तयारीत आहे पोलिसांचा मोठा बंदोबस्त शिवसेना सोलापुरातील शिवसेना भवन समोर लावला आहे कशा पद्धतीचं खबरदारीचा प्रतिबंधात्मक उपाय म्हणून आम्ही बंदोबस्त लावण्यात आलेला आहे किती कार्यकर्त्यांचे विरोध काल गुन्हा दाखल ते शरद कोळी श्री खंदारे आणि इतर कार्यकर्ते ज्यांनी ज्यांनी आंदोलन केलं त्या सर्वांची शोध घेऊन त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येत आहे